अकलूज आणि परिसरातील बहुतांश स्वस्त धान्य दुकानं ही आता गंभीर गुन्ह्यात सहभागी असलेल्या मंडळींच्या ताब्यात आहेत. त्यामुळे सदरचे स्वस्त धान्य दुकानदार आपल्या मर्जीनुसार दुकाने उघडतात, तर ओळखीच्या लोकांना माल वाटप करतात. उरलेला माल हा काळ्या बाजारात विक्री करत असल्याची चर्चा सध्या गोरगरीब जनतेमध्ये सुरू आहे. तसेच काही स्वस्त धान्य दुकान चालक गुंड प्रवृत्तीचे असल्यामुळे सामान्य जनता या दुकानदारांना भांडू शकत नाही अथवा त्यांची तक्रारी करू शकत नाही. दुकानात माल विक्री करण्यासाठी बसणारे लोक हत्या आणि हत्या करण्याच्या उद्देशानं गंभीर जखमी करणं, निवडणुकांमध्ये गोंधळ घालणं, आर्थिक फसवणूक करणं, खाजगी सावकारकी, मारामारी यासारख्या गुन्ह्यांमध्ये कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जाऊन सजा भोगलेले लोक आहेत असं समजतंय. शासनानं कोणत्या निकषाच्या आधारे या लोकांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना रेशन दुकानं दिली आहेत? आमची जिल्हाधिकारी यांना नम्र विनंती आहे की या सर्व रेशन दुकानदारांची चौकशी करून सदरची दुकाने त्यांच्याकडून काढून स्वच्छ चारित्र्यांच्या लोकांना किंवा ही दुकानं चालवण्यास द्यावी. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुंड प्रवृत्तीचे स्वस्त धान्य दुकान चालक हे रेशनच्या दुकानामध्ये 15 रुपये व किंवा गहू 20 रुपये दरानं बाजारात विकतात असं समजते. अनेक रेशन दुकानदारांनी eKYC करण्याकरता 200 रुपये घेतल्याची चर्चा आहे. तसेच दर महिन्याला हे दुकानदार युनिटप्रमाणे माल न देता माल कमी देतात असंही समजले. पण हे सामान्य लोक यांच्या गुंडागिरीला घाबरून आवाज उठवत नाही. तरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या दुकानदारांच्या दुकानात बसून माल वाटप करणाऱ्या व्यक्तींच्या चारित्र्यांची पडताळणी करावी व ही दुकानं बरखास्त करावी, असं सर्वसामान्य जनतेचं मत आहे. अकलूजमधील काही स्वस्त धान्य दुकानदार गुंड प्रवृत्तीचे आहेत. ते जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. मोठमोठ्या गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग आहे. त्यांच्याकडे स्वस्त धान्य दुकान कोणत्या निकषानं देण्यात आले? तसंच गरीब जनतेला वेळेवर धान्य मिळत नाही. सदरचे लोक हे गुंड प्रवृत्तीचे असल्यामुळे त्यांची तक्रार कोणीच करू शकत नाही. याबद्दल माळशिरस तहसीलदार सुरेश शेजूळ यांना विचारलं असता ते म्हणाले, स्वस्त धान्य दुकानदारांची चौकशी करून नियमानुसार कारवाई करण्यात येईल असं त्यांनी म्हटले. तर पुरवठा अधिकारी केमकर यांना फोन लावला असता त्यांनी फोनला प्रतिसादही दिला नाही.